तर चला मित्रांनो, हे बघा आतिशने एक भरलेला, कल्पेशने एक भरलेला. तर आता हा मित्रांनो, आता कल्पेशने भरपूर Khube काढून आणले, ते आता बोटीत काढणार आहे. आणि या साईडला कावरी कच्ची बोरे कावरी भेटलेली एक मी. हे बघा, ट्रॉली लोडेड आलेलो. आणि बघा साईज पण एक नंबर आहे ना.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज नवीन धंदा म्हणजे चालत आता खुब्याना. तर बघूया किती भेटतात आज Khube आणि आपली पहिलीच व्हिडिओ असेल खुब्यांची. तर व्हिडिओ पूर्ण बघा, भरपूर मजा येईल, कारण सर्व चापून Khube काढणार आहोत. नवीन पद्धत असणार आहे. तर चला भेटू तिथं गेल्यावर. चला मित्रांनो, आता आपली बोट आतिशनी घेऊन आलेला आहे आणि त्या साईडला आपली मोठी बोट आहे, मोठी बोट घेऊन जाणार आहोत. ही छोटी बोट आहे आपली. तर त्या साईडला कल्पेश असणार आहे, संदेश आणि प्रिन्स असणार आहे. तर आतिशने आता बोट आणलेली आहे, मी पण आता चाललो. चला भेटू तिथं गेल्यावर. उर उर उसको उसको असा ऑर्केस्ट्रा वाजतंय ग तया, बँड बाजा वाजतंय ग एकला. चला मित्रांनो, आता आपली मोठी बोटीजवळ आपण पोचलोत. तर आता त्यामध्ये आपण बसू आणि जाऊ. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. भरपूर Khube बघायला भेटतील. बोट आलेली आहे बघा जाली काढून. मागाशी बोट आलेली, तर त्यांची मच्छी दाखवत आहोत तुम्हाला. अंगली खोल. या बघा मित्रांनो, पाले भेटले, पाला मासा धर. हे बघा पाला, असे भरपूर पाले भेटले त्यांना.
मित्रांनो चिंबोरा दाखवतो Nilesh Kohli. Big size, big size. सर्व मित्रांनो जाली काढून आलेला आहेत. तमागेचे पाला भेटलेला. आता हा चिंबोरा आहे. बोट आपली स्टार्ट झालेली आहे आणि या साईडला मिलिंद नाखवाची बोट आलेली आहे. ते पण जाली काढून आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर चला भेटू आता स्पॉटला गेल्यावर. चला मित्रांनो, केली सुरुवात आपण खूप काढायला. आणि या साईडला प्रिन्स आहे, कल्पेश आहे. हे बघा या साईडला असं चाफायला लागतं खुब्यांसाठी. आतीच काय भेटलेत की नाही? तर बघा आताच उतरलेत आणि 20 भेटलेले आहेत आता.
उभं कसं नाही?
हे बघ प्रिन्सला मोठा भेटलेला आहे. सुरुवात खूप. चला मंडळी, आता Khube भेटायला सुरुवात झालेली आहे आणि एकाच जागी 4-4 5-5 भेटतात आणि थोडी साईज पण थोडी छोटी आहे, त्याच्यामुळे बघूया किती जेवढं भेटतील ना तेवढं काढायचा प्रयत्न करू. तर व्हिडिओमध्ये आज कंटिन्यू राहा. आज खुब्यांची स्पेशल व्हिडिओ आहे. हे बघा ही थोडी मोठी साईज आहे. आता आपल्याला भेटलेत ते मी दाखवतो, थोडंफार भेटलेत. आता सुरुवात झालेली आहे. प्रिन्सला लगेच अजून एक खुबा भेटलेला आहे. हे बघा या साईडला आहे खुबा खुबा. चला मंडळी, प्रिन्स आता Khube घेऊन आलाय. बघूया प्रिन्सला किती भेटलेत. छोटा पॅकेट बाळा धमाका. ए तय तय टाक तय टाक. ओ हो Khube जसं एक एक मोती टिपतात तसं चिखलामधून एक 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 काढायला लागतं. खुबा खुबा बोलते उसको, खुबा. हे बघा Khube काढण्याची एक नवीन पद्धत. आणि पाणी पण जाम सुकलेलं आहे, पाणी सुकत चाललं, थोडा पाणी भरायला पाहिजे होता. या साईडला पण आपली पब्लिक आहे, Khube काढतात. तर चला आम्ही थोडं या साईडला आपली पब्लिक आहे आणि आम्ही पुढे पुढे चाललो चेक करीत, जसं भेटतील तसं आम्ही चेक करीत चाललो आता Khube. मध्ये मध्ये मोठी साईज आहे आणि थोडीशी छोटी साईज पण आहे. हे बघा या साईडला कल्पेशने घेतलेत काढायला.
हा बघा खुबा खुबा. चला मित्रांनो, या साईडला कल्पेश काढते खुबा. हे बघा, या साईडला कल्पेशने काढलेले आहेत भरपूर. तर मंडळी, एक खुबा आतमध्ये कसा असतं तो दाखवतं. एक निघलेला आहे, तर आपल्याला बघायचं आहे जिवंत खुबा कसा असतं आतमध्ये, तो तुम्हाला दाखवतो, ते चेक करा तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा बघा खुबा एक उकालेला आहे. हे बघा असा असतो आतमध्ये. नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या. खुबा. चला मित्रांनो, आता आपली पब्लिक येईल, कारण भरपूर देवी खूप काढलेले आहेत. चिखलामध्ये आता थोडेफार फसले आहेत. पाणी जसा जसा लवकर सुकत चाललेलं आहे. आणि आता बघूया किती Khube काढलेत ते दाखवू आपण. ते भरपूर Khube काढलेले आहेत आता. तर मित्रांनो Khube चालतात, तुम्ही बघू शकता. आणि एक दोन उघडलेले पण आहेत. तर बघूया, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा बुचकावलेले आहेत आतमध्ये, अशा प्रकारे असतं. हा बघू शकता तुम्ही, कडक. हे बघा हलतात अशा पद्धतीने चिखलामध्ये ते चालत असतात. मित्रांनो, ज्या पद्धतीने निवठी चिखलामध्ये चालतं त्याच पद्धतीने आता आतिश चालायला लागलेला आहे. हे बघा निवठी. तर बघा या साईडला कल्पेश टिपायला सुरुवात केली, कारण तो सांगतो या खोशीमध्ये जास्तच आहेत. ते बघा एक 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 टाकता तो. आतिशने तर काढून आणलेला.
बालदी ती बघा तिथे.
बघा प्रिन्सनी चड्डीमध्ये घेऊन आलाय, कारण त्यांची बालदी पूर्ण भरलेली आहे ना, त्याच्यामुळं. बघा खुबा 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 बोलताय खुबा.
चला मित्रांनो, आतीच चला आता फलीवर. बघू शकता तुम्ही, खतरनाक बोट रेडी केलेला आहे. कारण आता ते आपले Khube जे भेटलेले आहेत ते आपल्याला, आणि तेच आता तो घेऊन येणार आहे. तर आपण बघू किती भेटलेत ते. तो सांगते भरपूर Khube भेटलेले आहेत. आतिशची गाडी चाललेली आहे. चला मित्रांनो, तर आतिश आता Khube घेऊन आलेला आहे आपला. त्या साईडला Khube काढायचं काम चालू आहे आणि या साईडला आतिश Khube घेऊन आलाय. बघूया किती भेटलेत आता. टप तर आपला भरलेला दिसतो, बघू शकता तुम्ही. हे बघा, ट्रॉली लोडेड. भरपूर Khube काढवायचा. खुबा बोले.
मित्रांनो, खुबा बघा कसा बसलाय. हा बघा खुबा, खुबा चिखलावरी उभा, ते जीप काढून बसलाय. प्रिन्स टाक डाब्यात आपले. कावारी पण बघा कशी बसली. जिवंत आहे का मेलेले? जिवंत आहे.
चला परत आता बरणी भरून आणतील. या साईडला पण खुबा काढायचं काम चालू आहे आणि या साईडला पण चालू आहे काम. प्रत्येकाला डबे दिलेले आहेत, कारण पाणी खाली गेलेलं आपला या साईडला. आणि आता चिखलामध्ये बघणार आहोत खूप. हे बघा, या साईडला प्रिन्स आहे, आतिश, संदेश, कल्पेश, चार माणसं लागलेले आहेत Khube काढायला. तर आजचा पहिला दिवस आहे आपला खुब्यांचा.
का वारस लागतं
खुबा खुबा भरपूर मेहनत आहे मित्रांनो खुबा काढण्यासाठी पण. बघा, एक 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 टिपायला लागतं, मोती टिपतात तसं एक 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 टिपायला लागतं आणि तेच दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो मी. खुबा
या बघ ते.
बघूया आता, कल्पेशनी पण एक बरणी भरत आणलेली आहे. किती भेटलेत चेक करू आपण. हे बघा, 4 4 5 5 भेटतात. एक खोशी आहे, त्यामध्ये भरपूर बसलेले आहेत Khube. खुबा चिखलावर उभा रे रामा.
त्या साईडला पण खूप करतात. आज स्पेशल व्हिडिओ असणार आहे खुब्यांची. एक निवटी पण भेटलेली आहे कल्पेशला आणि 2-3 कावारे पण आहेत, त्या पण दाखवू आपण तुम्हाला. मित्रांनो, आता कल्पेशने भरपूर Khube काढून आणलेत, ते आता बोटीत काढणार आहे. आणि या साईडला कावारे का चिंबोरे बघा, कावारे भेटलेले, नीला कलर कावारे भेटलेले मस्त आहे की आपल्याला एक. अजून यामध्ये पण 1-2 कावारे आहेत सांगतो तो. तर आता का वतून दाखवू आपण. हे बघा अजून एक कावारे, कावारे कावारे. तर चला मित्रांनो, हे बघा आतिशने एक भरलेला, कल्पेशने एक भरला एक टप.
टाकू.
हा टाक. खुबा खुबा भरपूर. आता या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे. भरपूर Khube भेटलेत आपल्याला.
काय कालेट
कालेट
मला नुटे
कालेट मासा कालेट
कालेट झाला जे.
हे बघा आतिशने परत एक टप भरलेला आहे. ओ हो हो, खुबा खुबा भरपूर Khube भेटलेत आज. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या. भरपूर Khube काढलेत आज. माणसं बघू शकता आपल्यासोबत असणारी. आजचे मित्रांनो Khube किती भेटलेत ते तुम्हाला दाखवतो. भरपूर Khube काढलेत आम्ही, तरी असतील 40-50 किलो. तर बघू किती होतात ते, ते पण दाखवू आपण. पण आता तुम्हाला दाखवतो बोटीमध्ये किती आहेत ते Khube. चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही खूप तर आपल्याला भरपूर भेटलं. तरी अजून आपण या साईडला आलो ना, आता या साईडला बघूया किती भेटतात आपल्याला. सुरुवात तर केलेली आहे आता कल्पेशने आणि आतिशने. दोन बापे आपले दमलेले आहेत भरपूर, प्रिन्स वगैरे. तर आता या साईडला उतरलो, या त्या साईडला गेलेलो तर भरपूर Khube भेटलेत. आता या साईडला बघूया किती आहेत. हे बघा पहिलाच कल्पेशला 3-4 भेटलेत. या साईडला पण भेटतील, कारण या साईडला पण तसाच माहोल आहे. बघूया त्या साईडला भरपूर पाणी सुकलेला,
खुब्यांचा पाऊस.
खुब्यांचा पाऊस पडणार आतीस त्या साईडला. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला फिशिंगच्या. अशाच आता व्हिडिओ चालू होतील आपल्या आणि झालेले आहेत. तर अशाच सपोर्ट करा व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा.
बघा Khube Khube Khube
त्या साईडला मित्रांनो पाणी सुकलेला आम्ही आलो तेव्हा, आता या साईडला पाणी भरायला सुरुवात झाली आणि मस्त भेटतात त्या साईडला पण. या साईडला अति जास्तच खूप आहे वाटतं. हे बघा या साईडला मित्रांनो थोडं जास्तच आहे त्यापेक्षा,
खुबा. बघा साईज बीज
साईज पण एक नंबर आहे.
बघा.
हे बघा अजून आले या साईडला, तिसला पण भेटलेले आहेत. खुबा बोले तो टणटणीत. हे बघा मी खुबा दाखवतो आजची. हे बघा भरपूर Khube भेटलेत. काय बोलताय पब्लिक, कोणाला खुबा पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा आतिशशी, कारण आम्ही जेवापुरतीच काढायला आलेलो, कारण प्रत्येकाला जेवायला पाहिजे होते, तर जेवापुरती काम झालं.
आमचं आता काम झालाय जेवापुरती.
तरी पण भरपूर भेटले ते बघा, आपल्याला पाहिजे होते तेवढे भेटलेत.
हो बघ
हे बघा साईज बघा मस्त भेटली. 4-4 5-5 भेटतात आता, कारण पाणी मगाशी सुकलेलं, आता भरतीवर तेवढा त्रास होत नाही. हे बघा अजून 2-3 भेटलेत. चला अजून भेटलेत आतिशला. हे बघा 3 भेटलेत.
तीनच भेटले दादा.
क्या बोलताय पब्लिक?
पब्लिक खुबा खुबा
खूपा या साईडला काहीतरी,
बघा खुबा खुबा
या साईडला पण आता काहीतरी काम चालू आहे आणि आपली माणसं आहेत बोटीमध्ये, ते पण दमलेत आता, तर हे दोघं कंटिन्यू करतात खुबा काढण्याची पद्धत. हे बघा
बघा खुबा खुबा
अजून 3-4 भेटलेत. खुबा बोलताय क्या? या साईडला पण साईज तेवढीच आहे, म्हणजे मिक्स साईज आहे, मोठी पण आहेत ना छोटं पण आहेत. हे बघा
बघा लहानच आहे.
तर आपण चिखल म्हणजे पाणी सुकलेला तेव्हा थोडं आपण दमलो, आता पाणी भरायची सुरुवात झाली, त्याच्यामुळं काय दमाचे तेवढे हे नाही, थोडेफार भेटतात, मस्त साईजचे भेटतात पण. मित्रांनो अट्टल सेतू पाणी पण आता भरपूर भरलेलं आहे, अजून भरायचा बाकी आहे.
लागतंय.
बघा एक आहे, बारीक साईज आहे का?
बारीक आहे, बारीक आहे.
ओ हो हो, खुबा खुबा. या साईडला प्रिन्स नाकवा बघू शकता तुम्ही, वाला घेतलेला आहे.
बघले तर अंबुल्याची जावाची वरी
<laughs> मग अशी कावारी झालेली, आता बघू शकता तुम्ही. ऊन खाला थोडा, नव्याने सुरुवात परत. कल्पेश आहे का नाही माल? हे दोनच आहेत, अजून दोन भेटलेत. हे बघ, हे बघ, आतिशला अजून एक भेटलेत.
उभं चिखलावर उभं नाही, त्याचं पाण्यात उभं.
<laughs> केन्झो फिटनेस मधून कल्पेशला बोलवलेला आपण. बॉडी पण बघू शकता तुम्ही त्याची.
उभा त्याला चिखलावर उभं.
खास खुबा काढण्यासाठी आलेला आहे बघा. अजून 4-5 भेटलेत. आज भरपूर Khube भेटलेत आपल्याला. आपण जेवासाठी आलेलो आणि बघा साईज पण एक नंबर आहे ना.
कैसा जाईल.
बघा या साईडला अतिश
बिग साईज.
बिग साईज, हे बघा big size,
ही छोटी size.
big size, big size, big size. तर मित्रांनो या साईडला पण भरपूर Khube आहेत. त्या साईडला आपल्याला पाणी सुकलेलं, त्याच्यामुळं जास्त चालता नव्हता येत. आता पाणी भरलंय आणि आपण या साईडला आलो. या साईडला पण भरपूर आहेत Khube. जर कोणाला यायचं असेल तर येऊ शकता, कारण आम्ही जेवण्यासाठी ट्राय केलेला आणि जेवणापुरती आम्हाला भेटलेले आहेत. 5-6 जण आहोत आम्ही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, भरपूर मजा येईल.
ठीक आहे.
तर खूपच कंटिन्यू आहे अतिश. हे बघा अजून दोन भेटले, त्या ते किती आहेत?
चार.
मग 4 भेटलेत. या साईडला कल्पेश काढतोय, त्याला पण 4-4. या साईडला त्यापेक्षा जास्त खूप आहेत.
एक कंदेरी वाला आला का काय?
डोल डोलते वाऱ्यावर. एक बोट मला वाटते खंदेरी गेलेली आणि Big size, big size खुबा.
Big size, big size.
आणि बघू शकता खंदेरीची एक बोट आलेली आपली.
काढा. हे बघा, अजून 3-4 भेटले. खुबा खुबा. तर चला मंडळी, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.